मेजर ध्यानचंद यांच्या जन्मजयंती दिनी संपूर्ण देशामध्ये मोठ्या उत्साहामध्ये राष्ट्रीय क्रीडा दिन म्हणून साजरा केला जातो. यानिमित्त जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय अमरावती यांच्या वतीने सुद्धा हा दिवस मोठ्या उत्साहात संपूर्ण जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या क्रीडा स्पर्धांचे आयोजन व कार्यक्रम घेऊन साजरा केला जात आहे. त्यानिमित्त सेन्साई सोनल रंगारी यांच्या प्रयत्नाने व पुढाकाराने जिल्हा amateur sports karate do association Amravati यांना ही संधी देऊन विद्यार्थ्यांच्या सुप्त गुणांना कुठेतरी एक व्यासपीठ मिळावं व त्यांनी आपली कला सादर करण्याची संधी मिळावी या उद्देशाने मार्शल आर्ट प्रात्यक्षिक स्पर्धा दोन हजार तेवीसचं आयोजन करण्यात आलं होतं. ही स्पर्धा मन्नान खान प्रेक्षागृह, नवी वस्ती, बडनेरा, जिल्हा अमरावती येथे सादर करण्यात आली. या स्पर्धेसाठी प्रमुख पाहुणे म्हणून बडनेरा पोलीस स्टेशनचे पोलीस अधिकारी व माजी नगरसेवक इशरत बानो, सामाजिक कार्यकर्ता जावेद कादरी, नगरसेवक प्रकाश बनसोड, सामाजिक कार्यकर्ता सुदर्शन गांग, अजय जयस्वाल, प्राध्यापक डॉक्टर मंजू अहिर, प्रवीण पुणकर, वर्धा येथील मंगेश भोंगाळे, वर्धा जिल्हा वुशू संघटनेचे सचिव निलेश राऊत, क्रीडा शिक्षक अर्चना मावळे, कराटे प्रशिक्षक लक्ष्मण ढबाले, स्पर्धेकरिता विशेष परिश्रम करणारे संघरक्षक बडगे उपस्थित होते. या स्पर्धेच्या यशस्वी आयोजनाकरिता जिल्हा कराटे असोसिएशनचे सर्व पदाधिकारी, जिल्हा क्रीडा अधिकारी गणेश जाधव, क्रीडा अधिकारी संजय पांडे, क्रीडा अधिकारी संतोष विघ्ने, क्रीडा अधिकारी वैशाली इंगळे, क्रीडा अधिकारी त्रिवेणी बांते, क्रीडा अधिकारी वार्ते, क्रीडा अधिकारी कथलकर, शुभम मोहतुरे, शकील खान, गणेश तांबे, प्रणती भीमटे. या स्पर्धेला बडनेरा शहरातील गणमान्य अतिथी उपस्थित होते. Vidarbha news bureau, Amravati.